या ठिकाणी जे पहलगाममध्ये जे नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत भारतातले निष्अपराध, त्यांचा जे हल्ला झाला भ्याड अतिरेक्याने, त्यांच्यासाठी 2 मिनिटं स्तब्ध थांबून श्रद्धांजली वाहत आहे आणि त्यांच्या कुटुंबियाला यातून सावरण्याची परमेश्वर शक्ती द्यावी एवढीच प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वरती जो अमानुष गोळीबार केला आतंकवाद्यांनी, त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कराड उत्तरच्या वतीनं त्यांचा निषेध करतो आणि इथून इथून पुढं केंद्र सरकारनं त्यांना जसेच तसे उत्तर द्यावं आणि त्या ठिकाणी सुरक्षा नव्हती, त्यामुळं केंद्रातले गृहमंत्री अमित शाह यांनी त्याची सर्वस्व जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा आपल्या पदाचा, एवढीच आम्ही शिवसेना कराड उत्तरच्या वतीने मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवाज कुणाचा? माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद.